काही नीट एक काही सरांनी बघितलं नाही, त्यासाठी आपण सरांनी व्यवस्था केली आहे. संतोष सरांनी माती ते आणली म्हणून संतोष सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण की हे डेमो जेव्हा जेव्हा मी केलंय ना, हे बघण्यामध्ये खूप याची मजा वाटते. दोन जादूगर डेमो राहिले आपले, आहे की नाही? तर हे बघा सर, दोन ग्लासमध्ये सेम माती घेतलेली आहे. कोणत्यामध्ये टाकायचे पण तुम्हाला विचारतील, एकामध्ये थोडंसं जरी टाकलं आपण तर माती भुसभुशीत झाली पाहिजे, आहे की नाही? थोडंसं टाकणार आपण, थोडं जरी पावडर टाकलं तर माती भुसभुशीत होते. आणि याचा अजून एक डेमो करायची एक पद्धत मी एक वेगळी काढली. बिसलरीमध्ये पाणी घ्यायचं, त्यात जर थोडंसं जर घेतलं शेतकऱ्याला आपण असं माती जर टाकून दाखल ते पाणी, तरी पण त्या ठिकाणी आपल्याला माती डायरेक्ट फुगलेली दिसते. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी माती सापडली नाही, आपल्याकडे ग्लास नाही, बिसलरी आहे, 100% तुम्ही त्याच्यामध्ये टाका, ते अर्धे बाटलीमध्ये ते पाणी खाली टाका, माती भुसभुशीत झालेली दिसल. पण तरी पण त्यापेक्षा डेमो असेच करून दाखवा, ग्लासमध्ये दाखवलं त्याची वेगळीच मजा येते. तर सर आपल्याला डेमो करून दाखवतील, तोपर्यंत आपण जे आहे ना तर हे मोठे प्रोडक्ट घेऊ. मित्रांनो, काय म्हणतो ना, कसं पिक्चरमध्ये सांगते ना, डॉन का इंतजार तो हर मुल्क के लोग कर रहे हैं, 12 मुल्कों के पुलिस को उसका इंतजार है. अरे डॉन का इंतजार तो हर कोई कर रहा है. अरे यार ब्रह्मास्त्र आपको तो बताने की जरूरत ही नहीं है, आपका तो खाली नाम ही काफी है. कारण की कितीही वेळेस जरी आणलं हे तर हे प्रोडक्ट कधी पण पूर्ण आपल्याला पडतच नाही. कितीही बकेटी आणा, गाडीमध्ये जास्त येत नाही, लोड करून जरी आणली तर संपूर्ण जातं. एक एक व्यक्ती 10 10 20 20 20 20 कितीतरी पटीने याचा सेल आहे मित्रांनो. ह्याच प्रोडक्टमुळं ह्या प्रोडक्टचे किती धन्यवाद. बरं बघा, छोटंसं पावडर आहे सर, थोडंसं अजून घ्या ना, काय एवढं नका लाजू तुम्ही घ्यायला, तेवढंच काम करतो ते. पण जरा आम्हाला अरे तुम्ही असं अरे काय बोल पावडर पडतच नाही का, अजून घ्या थोडंसं,
सर, अर्धच होऊन जात त्याच्यात, त्याच्यापेक्षा कमी असलं तरी होईल.
त्याच्यात होईल. पण जरा कसं आहे, जरा काय ना हॉटेलला आहे एक चपाती शिल्लक का हो, बस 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 बस, काय आहे काय करायचं तरी कोणत्या टाकायचं हो? इथं तुम्ही कमी जास्त केली असेल ना तर आपण
अलीकडे टाकायचं.
हा पवन सरांना विचारू. पवन सर सांगा बरं कोणत्या टाकायचं?
हा, टाकला टाकला.
तुम्ही टाकून दिलं, तुम्ही करतो भेट नाही दिसत. बरं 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 बरं,
हो, कशाचं टाकला?
काही अडचण नाही सर. बघा रिवायटल कशा पद्धतीने माती भुसभुशीत करतं ब्रह्मास्त्र आहे मित्रांनो. त्याचे हे म्हणजे असं प्रोडक्ट आहे, साईनाथ लेंडे सर स्पेशल फक्त या ब्रह्मास्त्र बकेटीमुळे क्लोज झाले. कारण की जे ना सरांच्या मोसंबीवरती या ब्रह्मास्त्राचा उपयोग केला होता आपण, एकाच बकेटीने मी तो रिझल्ट सांगाल, मी कुठं पण सांगत असतो. सरांच्या मोसंबीला फक्त 80,000च्या वर व्यापारी मागत नव्हता. सर बरोबर आहे? यांना पण वाटलं होतं देऊन टाका 80 तर 80. व्यापारी म्हणे मोजून घ्यायचं, हे म्हणे उधळं द्यायचं. काय होत होतं? व्यापारी काय म्हणे मोजून घ्यायचं, हे म्हणे उधळं द्यायचं. पण नेमका व्यापाऱ्याला वाटलं की याचा माल थोडा हलका आहे म्हणून आपल्याला जे ना तो आपण जरा मोजून घेतलं तर जास्त येईल, आणि याला वाटलं उधळं दिलं तर माल हलका आहे, जादा पैसे येईल. दोन्ही हुशार. नेमका काय आहे, याची किस्मत चमकली. यांच्याकडे जे आहे तर महेश सरांची एंट्री झाली. यांनी सांगितलं अरे बाबा पैसे नको देऊ पण वापर. आता मित्रपणा कसा असतो, त्याला वाटलं जाईन तर काय होईल, तरी पैसे जाईन, पण त्याला माहीत होतं पैसे जाणार नाहीये. ब्रह्मास्त्र जाईल तर माणूस घेऊन येईल असं त्याला वाटलं, म्हणून त्याने पैशाची पर्वा न करता त्याला ब्रह्मास्त्र दिलं. मित्रांनो आपण सांगतो रिझल्ट 2 दिवसात, 3 दिवसात, 4 दिवसात येतो. सरांनी सकाळी सोडलं होतं, आम्ही दोघं सोबतच होतो. सरांचा फोन आलं, अरे ब्रह्मास्त्र तर लय अवघड आहे, मोसंबीची शायनिंगच बदलून गेली रात्रीतून. सर खरं आहे खोटं आहे? सरांनी रात्रीतूनच सांगितलं होतं फोन करून. शपथ सांगतो तुम्हाला मी, मलाही वाटलं माणूस नक्की मजाक करतोय. मला सुद्धा 350 वॅटचा करंट बसलं होतं, कारण की रात्री प्रोडक्ट दिला सकाळी कसं रिझल्ट येऊ शकतं? शक्य वाटतं का बरं हे असं? वाटत नाही ना. तरी पण जे ना सरांनी, सर म्हणजे तुम्ही प्लॉटमध्ये या, प्लॉटमधली मोसंबी बघून घ्या. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो 3 दिवसानंतर तो पूर्ण मोसंबीची शायनिंगच चेंज झाली होती. त्या टायमाला आम्ही त्याचा व्हिडिओ पण बनवला होता. सरांनी तो व्यापारी पुन्हा आला, व्यापारी यायच्या या गाड्या चालली, कारण की मोसंबीची साईज वाढली होती. नंतर यायचा 4-5 दिवसांनी, 8 दिवस झाला तर यायचा असं कॉल आलं, तुमचं ब्रह्मास्त्र लई लई मोकार आहे बाबा. आम्हाला वाटलं काय झालं, इतकी साईज वाढत असते की म्हणे, ह्या गब्बूच्या गब्बू मोसंब्या झाल्या म्हणे. म्हणजे इतका माल होता त्याच्या मोसंबीला, तर साईज इतके आले की ते 100% सॅटिस्फाय होते, 100% खुश झाले होते. त्याने 2 मोसंब्या नेल्या, त्यांचा 2 प्लॉट होता, एका प्लॉटचा नेली आणि एका प्लॉटला त्याला सोडलं नव्हतं. काट्यावर नेल्यावर मित्रांनो त्या मोसंबीमध्ये खूप अप्रतिम बदल झाला होता. तोच व्यापारी जवळ आल्यावर तो कसं म्हणतो, जान देणार 80 छोड दे, 1 लाख रुपये ले ले. हे म्हणते नाही नाही, 1 लाख 10 ले ले, नहीं नहीं 1.20 ले ले. अरे तुम उस टाइम में 1 लाख में देने को तैयार थे, अब क्या होगा?
80,000.
अभी ब्रह्मास्त्र आ गया ना. ब्रह्मास्त्र मी जे म्हटलं ना डॉन की एंट्री, कारण मित्रांनो त्यांचं त्या मोसंबीच्या प्लॉटचे 1.5 लाख रुपये बनले होते. मी मागं सांगत नाही, त्यांची स्टोरी त्यांच्यात ते सांगतोय. त्या व्यापारी तो सुद्धा शॉक झाला होता की असं काय केलं. त्या व्यापाऱ्यामुळे पण यायला बरेच प्लॉट भेटले.
पहिले वजनावर मागत होता, नंतर उधळ मागायला लागला.
म्हणजे ब्रह्मास्त्राची कमाल आहे. एक ब्रह्मास्त्र मी तर छाती ठोकून सांगतो, डीपीच्या 2-3 बॅगी एका बॅगीला एका बाजूला टाका, आपली एकच ब्रह्मास्त्र एका बाजूला टाका. ज्यांनी बनवलं ते सांगत नाही, पण मी गॅरंटी घेतो, कारण की आपण याचे प्रयोग करणारे माणसं आहे ना. दत्ता सरांनी त्यांच्या गव्हाला टाकलंय, त्यांचा गहू बिना खताचा आलाय, इतका जबरदस्त गहू आला होता सरांचा, पूर्ण ऑर्गॅनिक.
आमचा बी.
हे सरांनी पण गव्हाला बिलकुल खत टाकलं नाही. बघा आता कपाशीचा पिरियड चालू आहे, आपल्या स्वतःचे जर शेती असेल तर मी एक आयडिया सांगेल, खताचे रेट वाढलेले आहे ना खूप, पण एक खत अजून पण स्वस्त मिळतंय, दाणेदार.
भरपूर.
किती बॅग मिळते?
550ला.
किती?
550ला.
550ची एक किंवा 2 बॅगी घ्यायच्या, किंवा एकच बॅग आपल्याला जर कला असेल थोडं थोडं वाढायची, एक दाणेदारमध्ये फक्त एक, ते काय पाहिजे आपल्याला, थोडं थोडं टाकतं, सपोर्टची गरज नाही आपल्याला.
सपोर्टिंग.
मी म्हणतो माती घ्या क्विंटल भरून, त्या मातीमध्ये मिक्स करून टाकून द्या.
मजुरी वाढवा.
ते काय ना फक्त ते त्याला टाकता येणार नाही म्हणून, जसं आपण उपमा खाल्ला चमचा खायला पाहिजे, त्याचा माध्यम तिथपर्यंत न्यायचं फक्त बस, त्याच्या व्यतिरिक्त त्याची काहीच भूमिका नाही. झाडापर्यंत नेण्यासाठी एवढं जग पुरणार नाही, 3 किलो त्यामुळं आपल्याला. आणि जर ह्याच्या व्यतिरिक्त मी म्हणाल खत जर मायनस करायचं आहे, 200 लिटर पाणी करा, पिचकारीनं पुचुक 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 चालून द्या ना, बटन दाबून सुनी प्रत्येक झाडाला त्याची ड्रिचिंग करा मित्रांनो. शेजाऱ्यांना जर 2-3 बॅगी जरी टाकलेल्या असेल तर आपलं पीक त्याच्यापेक्षा 100% पुढं पाहिजे. आणि जर तसं झालं नाही तर त्या पिकाचं किती आवरेज आणि त्याचे कापसाचे पैसे माझ्याकडून घेऊन टाका. शिल्लक झाले तर पैसे नका देऊ, तुमचा फायदा करायचा आहे आपल्याला. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे काय ग्रो वरदान, ग्रो वरदान
सर, किती झाडा सोडत ते? एक ब्रह्मास्त्र किती झाडाला?
एकरले.
एका एकरला एक
200 झाडा.
मोसंबी असेल दोन.
मोसंबी असं एकरवर माप चालत आपलं, बाकी काही नाही घ्यायचं.
झाडं कोणती?
याला बाहेरचे लोक रोडवर असेल असं याला काय म्हणते, पॅक. काय म्हणते याला, ते ML मध्ये बोलते का, त्याचं कसं भाषा असते पॅक. आपलं असं एकरवर चालून द्यायचं. 1 एकर असेल ना कोणतंही पीक राहू दे, त्याला बिंदास देऊन टाका एक बकेट. बघा मित्रांनो आता सरांनी करून दाखवलं याला.
काय वाटतंय तुम्हाला याच्यामध्ये?
अप्रतिम बदल.
बघा ही माती इथं आहे, पवन सरांना दाखवलं मी. काही शंका कुशंका असेल सर, तुम्ही तुमच्या रील मधले हिरो आहे, पण आमचा हिरो आहे रिवायटल.
सारथी.
सर्वांना माहित आहे, तरी पण इथं ठेवू आपण, कारण की थोड्या वेळाने अजून.